नमस्कार मित्रमंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज तारीख आहे किती माहिती आहे का? 25/12/2025. तर आज क्रिसमस होता. तर क्रिसमसला मी गेलो होतो आमच्याकडे. त्याचे व्हिडिओ मी तुम्हाला आता नाही पाठवणार, नंतर पाठवेन. तर आज मी काय केलं माहिती आहे का? आज कोळंबी भात खाल्ला. तर तो व्हिडिओ चला मी तुम्हाला दाखवतो. तर आमच्याकडे कशी कोळंबी भात बनवली जाते ते तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. आणि तर मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि तुमची कोणची मित्रमंडळी असेल ना त्यांना पण दाखवा आणि त्यांना पण सांगा सबस्क्राईब करायला. तर चला मी तो व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. हा, तर हे बघा मित्रांनो, कोळंबी भात कसा बनवून आम्ही बनवतो ते. कोळंब्या टाकलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये भात म्हणजे खिचडी टाईप भात येतो, त्याच्यामध्ये कोळंब्या वगैरे टाकलेले आहेत. तर बघा कसे आम्ही बनवतो ते. तर बघा कोळंब्या आहेत आणि राईस पण बासमती राईस आहे. हा बासमती राईस आहे. असं खायचं. त्याच्यामध्ये टमाटे टाकले, त्याच्यानंतर ही मोठा पत्ता असतो ना तो टाकला आहे. सगळं त्याच्यामध्ये टाकून मीठ वगैरे टाकलं सगळं. ते बघा पत्ता येतो. असं चाट हे घ्यायचं, पूर्ण साफ करून घ्यायचं त्याला. तांदूळ लागला असतो ना बासमती तांदूळ, त्याच्यामुळे परत पूर्ण त्याला आता बघा असं खायचं. असं असं बरोबर. हे बघा, हे कोळंबी बरोबर राईस भात असा खायचा. हा शबाश. हे बघा असं. हां, दुसरा चमचा खाल्ला ना, दुसरा का तिसरा आहे वाटतं. हा, तर आपण तिसरा पकडूया. आता हे कोळंबी बरोबर थोडा भात घेतलाय. हा चौथा असं. आता पुढे बघू आपण. हा पत्ता आला गाड्यामध्ये. आता हे थोडंसं हे करून घेतलं, तोंडामध्ये टाकून चाटून. ते बघा अशी खिची कोळंबी भात.
त्याच्यानंतर हे परत हे बघा, असं खायचं. हां, म्हणजे एक नंबर. हां, <laughs> छान बनवलं आहे. परत बघा आता, हा बघा, दोन कोळंब्या भात, दोन कोळंब्या करून भात घेतला. असं खायचं. <laughs> हे बघा, हे कोळंबी आणि भात. मित्रांनो, तुम्ही जर चांगले सबस्क्राईब केले तर मी गाणे गातो, त्याच्यानंतर गाणे लिहितो, तर थोडं थोडं संगीतकार पण आहे. तर मला तुम्ही चांगले सबस्क्राईब केले तर माझ्या ग्रुपला सांगून मग मी चांगले शो पण तुम्हाला दाखवेल. गाणे लिहून मग आम्ही गाणे वगैरे गाऊन तुम्हाला दाखवेन. ठीक आहे. तर चांगले सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमचे कोणी मित्रमंडळी त्यांना पण सांगा. तर बघा, असं खायचं. हां हां, हे बघा, हे थोडा सोफा पण दाखवला आहे. आता हे पण बघा, आता हे बघा, कोळंबी आणि भात. हां, ओके. तर मित्रांनो, जर माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मला चांगले नक्की नक्की आणि प्लीज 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 सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर हा व्हिडिओ मी आता इथं संपवतो. थोडी दाढी पण वाढली, दाढी पण थोडी 2-3 दिवसांनी काढून टाकतो दाढी वगैरे सगळं. तर चला, हा व्हिडिओ मी आता इथं समाप्त करतो. तर नमस्कार आणि टाटा.